हॅलो, सर्वांना नमस्कार. आज 10/7/2025, आज आहे गुरुपौर्णिमा आणि ह्या गुरुपौर्णिमेनिमित्त सर्व माझ्या बंधू आणि भगिनींना हार्दिक शुभेच्छा. आपल्या जीवनामध्ये खरं तर पहिले गुरु आपले असतात आई आणि वडील. तेच आपल्याला बोट धरून चालायला शिकवतात. आणि नंतरचे गुरु आहेत आपले शाहू महाराज, रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्याही चरणी मी नतमस्तक होते आणि अभिवादन करते. नंतरचे आहेत गौतम बुद्ध. सारनाथ येथे गौतम बुद्धाने पंचवर्गीय भिकूंना उपदेश केला आणि हाच तो पहिला उपदेश होता. तिथूनच त्यांनी जनतेवर होणाऱ्या अन्याय अत्याचाराच्या विरुद्ध उपदेश देण्याला सुरुवात केली होती. अंधश्रद्धेवर प्रहार केला होता आणि म्हणून मी गौतम बुद्धाच्या चरणी नतमस्तक होते, त्यांना त्रिवार वंदन करते. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आम्हाला माणूस म्हणून जगायला शिकवलं. आम्हीही माणूस आहोत, आम्हालाही जगण्याचा अधिकार आहे हे समाजाला दाखवून दिलं. आणि जगणं हे काय असतं हे आम्हाला त्यांनी सांगितलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनीही अंधश्रद्धेच्या विरुद्ध रणशिंग फुंकलं आणि आम्हाला माणसात बसवण्याचं खूप मोठं काम केलेलं आहे. त्यांच्या चरणी मी कोटी कोटी वंदन करते. खरं सांगायचं झालं तर मी सुद्धा माझं स्वतःचं खूप मोठं भाग्य समजते, कारण गौतम बुद्धाने ज्यावेळेस पहिला उपदेश केला तो कोठे केला तर सारनाथ येथे. सारनाथ हे मी कधीही विचार केलेला नव्हता की सारनाथ हे ठिकाण माझ्या पाहण्यात येईल म्हणून, परंतु नशिबाचा खेळ काही वेगळाच असतो. ज्या काही आपल्या सुप्त भावना असतात त्या कधी ना कधी अस्तित्वात येतात म्हणतात, ते खरं आहे. मीही स्वतःला भाग्यवान समजते. तर ते कशासाठी, 19/5/2024मध्ये मी पण सारनाथला जाऊन आले. तिथे गौतम बुद्धाचं दर्शन घेतलं आणि मी स्वतःला खरंच धन्य मानते. आणि नागपूरला जाऊन तिथेही बाबासाहेबाच्या प्रतिमेचं मी दर्शन घेऊन आलेली आहे. मी खरंच स्वतःला भाग्यवान मानते, कारण या गोष्टी माझ्या जीवनात कधीही शक्य झाल्या नव्हत्या आणि होणारही नव्हत्या असं मला वाटायचं, कारण हे आपल्या आवाक्याच्या बाहेर आहे. परंतु योगायोग, खरंच मी हा योगायोग मानते आणि माझ्या नशिबानं साथ दिली असंही मी म्हणेन. आणि मला हे पवित्र ठिकाण मला पाहण्याचा योग आला, मी ते पाहून खूप धन्य झाले. आणि पुढे सांगायचं म्हणजे हे सर्व जे आपले गुरु आहेत त्या सर्व गुरूंच्या चरणी मी माझा माथा टेकून मी नतमस्तक होते आणि त्यांना कोटी कोटी अभिवादन करते. ह्या गुरुपौर्णिमेच्या निमित्तानंच मी घरातील सर्व मंडळीचे तोंड गोड करावे आणि ह्या गुरुपौर्णिमेचा आनंद लुटावा म्हणून मी आज खीर करण्याचा बेत केलेला आहे आणि ती थोड्याच वेळात मी करणार आहे. ही खोबरं टाकते. अगोदर तूप टाकलं आणि तुपामध्ये खोबरं भाजून घेते. खोबरं थोडं लाल होईपर्यंत भाजून घ्यायचं तुपामध्ये.
कुठे दाखव लाल झालेला. हे बघा, असं आता लाल झालेला आहे पूर्ण. आता मी टाकणार आहे इथं काजू आणि बदाम, त्याचे बारीक तुकडे करून ठेवलेले आहेत. आणि आता हे मी सकाळी तांदूळ भिजवून ठेवले होते, त्याला थोडंसं बारीक वाटून घेतलंय आणि आता ते मी मध्ये टाकते. साखर कुठं आहे? बारीक करून घेऊ. खीर अर्धी शिजत आली की साखर टाकायची.
खीर शिजून आता रेडी झालेली आहे. माझा हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.